की डीजे आणि लेझर आणि त्याबरोबर बाहेरून आलेली ही तरुणाई ज्या पद्धतीने मिरवणुकीमध्ये नाचते, मिरवणुकीला विलंब करते, पाच पन्नास कार्यकर्ते असतील पण हे बाहेरून आलेले विद्यार्थी हजार दोन हजार विद्यार्थी आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये मुली सुद्धा असतात.
ओके.
रात्री एक एक वाजेपर्यंत हे हॉस्टेलमध्ये राहणारे किंवा पेईंग गेस्ट म्हणून राहणारे मुलं मुली रात्री एक एक वाजेपर्यंत रस्त्यावरती गप्पा गप्पा मारत असतात की आमच्या जीवावरती पुणेकर जगतात, तर त्याला माझा विरोध आहे.
बरं,
ठीक आहे, तुमच्यामुळे झालं, पण तुम्हाला सोय उपलब्ध कोणी करून दिली? पुणेकरांनी दिली ना.
मोठ्या थाटामाटात सुरू झालेल्या गणेशोत्सवाची शनिवारी सांगता होईल. शनिवारी पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुका निघतील. मात्र या विसर्जन मिरवणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे यांनी एक विधान केलं आणि त्या विधानावरून कुठेतरी पुण्यात बाहेरगावून शिक्षणासाठी जे विद्यार्थी येतात त्यांच्यामध्ये नाराजी पसरली. माझ्यासोबत स्वतः अंकुश काकडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. तुम्हाला असं का वाटतं की पुण्याची गणेश विसर्जन मिरवणूक ही बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांमुळे बदनाम झाली?
नाही, मी त्या जोडीला दोन माझ्या गोष्टी जोडलेल्या होत्या की डीजे आणि लेझर आणि त्याबरोबर बाहेरून आलेली ही तरुणाई ज्या पद्धतीने मिरवणुकीमध्ये नाचते, मिरवणुकीला विलंब करते, हे लक्ष्मी रोडच्या बाबतीमध्ये पोलीस दखल घेतात, पोलीस वेळेमध्ये करतात, परंतु ज्या इतर रस्त्यांवरती ज्या मिरवणुका चालतात पाच पाच सहा सहा तास आणि एकेका जागेवरती अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास या मिरवणुका असतात आणि याच्यामध्ये त्या मंडळाचे कार्यकर्ते अगदी हाताच्या बोटावरती असतील इतके पाच पन्नास कार्यकर्ते असतील, पण हे बाहेरून आलेले विद्यार्थी हजार दोन हजार विद्यार्थी आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये मुली सुद्धा असतात.
बरं, ओके.
आणि त्याच्यामुळे हे नाही म्हणलं तरी, आणि डीजेवरती गाणी कोणती, म्हणजे आचकट विचकट गाणी, अश्लील गाणी लावायची, त्या काही गणेशोत्सवाची मिरवणूक आहे काही?
ओके. नाही, परंतु मग हे तुम्ही असं म्हणताय बाहेरच्या विद्यार्थ्यांवर खापर फोडून मोकळे झालाय, परंतु त्याचबरोबर मागील अनेक वर्षांपासून गणेशोत्सवामध्ये जी काही रात्रभर चालणारे देखावे असतील म्हणा किंवा वेगवेगळे अनेक गोष्टी आहेत कारणीभूत, त्यामुळे या सर्व गोष्टी बाजूला राहतात आणि तुम्ही फक्त बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांवरच बोट ठेवता किंवा त्यांना दोष देता असं वाटत नाही का?
नाही नाही, आता पुणे एक लक्षात घ्या, हे गणपतीचं झालं.
बरं.
आज पुण्याची शांतता किंवा सदाशिव नारायण शनिवार हा किंवा इतरही ठिकाणी आता एका ग्रस्तांनी देखील जाताना सांगितलं की त्या भागामध्ये जी शांतता होती ती या विद्यार्थ्यांमुळे रात्री एक एक वाजेपर्यंत हे हॉस्टेलमध्ये राहणारे किंवा पेईंग गेस्ट म्हणून राहणारे मुलं मुली रात्री एक एक वाजेपर्यंत रस्त्यावरती गप्पा गप्पा मारत असतात. चहाचे ठेले असतील त्या ठिकाणी भोवताली दहा पंधरा वीस लोक विद्यार्थी त्या ठिकाणी थांबून चहा पाणी करत असतात, रहदारीला अडथळा आणतात, बाईक कशाला होतात. एक दुर्घटना ज्ञानप्रभू हत्ती गणपती जवळ झाली ना, निंबाळकर तालमीच्या तिथे, सॉरी भावे हायस्कूलच्या समोर एका ठेल्यावरती काही मुलं मुली चहा घेत होते. एक
भरधाव वेगात गाडी आली, त्यांना उडवलं त्यांनी.
मग दुसऱ्या दिवशी त्यांचा पेपर होता, पण ते पेपर द्यायला संचेती हॉस्पिटलला ऍडमिट झाले.
ओके ओके अच्छा, ओके.
त्यांच्या
परंतु तुम्हाला ना असं वाटत नाही का की तुम्ही हे जे काही विधान करता त्यामुळे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनात असंतोष होईल? अर्थात याच्यातल्या काही विद्यार्थ्यांशी आम्ही बोललोय, त्यांनी म्हटलं की बाहेरून जेवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी येते त्या विद्यार्थ्यांच्या जोरावर पुण्याची अर्थव्यवस्था चालते, कारण इथला हॉस्टेल असेल, रूम असेल किंवा खानावळी असेल, हे आमच्या जोरावर चालतं असं देखील काहीच म्हणणं होतं.
नाही नाही काही अंशी ते जरी खरं असलं पण ते जर असं म्हणत असतील की आमच्या जीवावरती पुणेकर जगतात तर त्याला माझा विरोध आहे.
बरं, ओके, बरं,
ठीक आहे, तुमच्यामुळे झालं, पण तुम्हाला सोय उपलब्ध कोणी करून दिली? पुणेकरांनी दिली ना. अरे आज नव्या पेठेमध्ये अनेक लोकांनी स्वतः त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना राहायला जागा दिली आणि उपनगरामध्ये राहायला गेले.
ओके.
त्याच्यामुळे हे विद्यार्थ्यांचं जर विधान असेल तर मी त्यांच्याशी चर्चा करायला केव्हाही तयार आहे. आणि अशा पण दुसऱ्याच्या शहरामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी म्हणायचं की आमच्या जीवावरती तुमचं शहर चालतंय, हे कितपत योग्य आहे?
एक शेवट, बरं, ओके. एक शेवटचा प्रश्न, तुम्ही विद्यार्थ्यांना दोषी धरलं, मात्र गणेश मंडळ कुठेतरी कारणीभूत आहेत असं वाटत नाही का? डीजे संस्कृती जी नव्यानं उदयास आली त्याला तुम्ही कुठेतरी दोषी धरणार आहात की नाही का फक्त विद्यार्थ्यांनाच?
नाही नाही, पहा, विद्यार्थ्यांना तर आम्ही दोषी धरतो. गणपती मंडळांची जी बैठक झाली तुम्हाला आठवत असेल, बालगुडेंनी एक गणपती मंडळाची बैठक बोलवली, त्या पण सत्तर मंडळ त्या ठिकाणी होती. त्या बैठकीमध्ये बोलताना मी प्रथम सांगितलं या ठिकाणी डीजे लावणारे कुठलं मंडळ असेल तर त्याला माझा पाठिंबा नाही.
बरं
त्यामुळे डीजे किंवा लेझर लावणारे जे आहेत मंडळ ते ते दोषी तर आहेतच, त्यांना आमचा कधी पाठिंबा असणार. पण काय ह्याला सगळ्यात कारणीभूत आहे ते पोलीस खातं.
बरं,
आणखी एक आता तुम्हाला मुद्दा देतोय, पोलिसांनी पोलिसांनी ज्या वेळेला एखाद्या गणपतीच्या गाड्यावरती डीजे लावलेला आहे, लेझर लावलेला आहे, तुम्ही का जप्त करत नाही?
कसं ते कसं काय?
तुम्हाला अधिकार आहे.
नाही, परंतु जेव्हा निर्बंध मुक्त गणेशोत्सव म्हणताय, राज्य सरकार कुठेतरी परवानगी देते, त्यावेळेस पोलीस काय करू शकतील?
निर्बंध राज्य सरकार निर्बंध मुक्त म्हणजे स्वतःचेच नियम पाहिजे. आणि हे फार राज्य सरकारचं तुम्ही कौतुक करू नका. निर्बंध मुक्त म्हणजे स्वतःला वाटेल तसं वागायचं आणि त्याच्या पाठीमागे राजकारण आहे.
ओके,
उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये कोरोना झाला होता, त्यावेळेला गणपती मंडळावरती बंधनं आली होती, आम्ही ती खुली केली.
बरं,
हे अगदी ते मिजासकर करतात.
ओके, बरं बरं.
या समोर येऊन सांगा म्हणा एकनाथ शिंदेना.
तुम्ही आता सांगितलं की विसर्जन म्हणून बदनाम झाली, मग ही पूर्ववत आणण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे असं अंकुश काकडे यांना वाटतं?
नाही, आता एक तर आता थोडी सुरुवात झाली म्हणजे पुनीत, ज्या पुनीत बालनांच्या मदतीमुळे अनेक गणपती मंडळ तरली, त्यांनी आता यावेळेला जी मंडळ डीजे लावणार आहेत त्यांना त्यांनी वर्गणी दिलेली नाही. त्यामुळे त्या मंडळ आणि काही मंडळांनी आपणच सांगितलं की ठीक आहे आम्ही यावेळेला डीजे लावणार नाही. होईल.
ओके,
एक लक्षात घ्या, पूर्वी गुलाल उधळले जायचे, म्हणजे शंभर मंडळामध्ये ऐंशी मंडळामध्ये गुलाल उधळायला जायचे. त्यानंतर तात्यासाहेब गोडसे, मामा नाईक, सूर्यवंशी वगैरे यांनी सगळ्यांनी ती प्रथा बंद केली, गंधावरती आणली. आता फक्त या विसर्जन मिरवणुकीत एकच मंडळ अजूनही गुलाल उधळते. मी कालच्या पॉडकास्टमध्ये त्यांनाही हात जोडून विनंती केली की गुलाल उधळू नका, कपाळाला लावा.
तर आपण पाहू शकता, हे होते अंकुश काकडे. पुण्याची जी गणेश विसर्जन मिरवणूक आहे, खरं तर आपण पाहिलं असेल मागील काही वर्षांपासून ही विसर्जन मिरवणूक वीस ते चोवीस तास इतकी लांब चाललेली असते आणि त्यामुळेच कुठेतरी या विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागतं आणि याला कारणीभूत डीजे लेझर शो सोबतच बाहेरून आलेले विद्यार्थी देखील आहेत असं अंकुश काकडे यांना वाटतं. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.